श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो स्वागत आहे तुमचे आपल्या श्री स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो ही चरणी प्रार्थना आणि आज या नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करूया आज पंचवीस जून वार बुधवार या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या हिंदू पंचांगानुसार प्रत्येक अमावस्येला विविध असे महत्त्व प्राप्त झालेले आहे ज्येष्ठ अमावस्या ही अधिक महत्वाची मानली जाते असे म्हटले जाते की हा दिवस पूजेसाठी खूप खास मानला जातो या अमावस्येनंतर हो करण्यासाठी ही अमावस्या अधिक खास मानली जाते।, जाते या अमावस्येला दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णूंची विशेष पूजा केली जाते यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी दान आणि स्नानाला विशेष महत्त्व आहे या अमावस्येला दान केल्याने पितृदोषाचे दुष्परिणाम कमी होतात याशिवाय ज्येष्ठ अमावस्येला पर... पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यामुळे आपल्या हाती आयुष्यभर प्रगती होते तसेच या दिवशी गाय कावळे कुत्र्यांना अन्न खाऊ घातल्याने आपल्या जीवनातील अनेक अडचणी दूर होतात धार्मिक दृष्टीने ज्येष्ठ अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया तर हे उपाय ज्या घरातील स्त्री आवर्जून करते त्या घरात नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते कारण या दिवशी लक्ष्मी तत्व हे पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते कारण अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि म्हणून आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन हे अमावस्येच्या शुभ मुहूर्तावरती करत असतो त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी अमावस्येचा दिवस अत्यंत महत्वाचा आणि शुभ मानला जातो आणि म्हणून जर तुम्हाला सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असेल घरामध्ये पैसा टिकत नसेल एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये अडचणी येत असतील उद्योग व्यवसाय चांगला चालत नाही घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये पैसा येतो परंतु तो, तो घरामध्ये टिकत नाही काही ना काही कारणामुळे घरातून तो निघून जातो तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही घरामध्ये लक्ष्मी नान्ये म्हणजेच फक्त पैसाच असतो असं नाही तर घरामध्ये एक प्रकारची सुख शांती समृद्धी असणं सुद्धा गरजेचं असतं तिथेच ही वास करत असते घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम एकोपा असणे एक प्रकारच्या आनंदाचं आणि सकारात्मक वातावरण असणं यालाच लक्ष्मी नान्य असे म्हणतात अमावस्येच्या दिवशी केलेले हे उपाय कधीच वाया जात नाही या उपायाने आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले तुम्हाला नक्कीच जाणवतील तर हा हे उपाय करण्यासाठी तुम्हाला आज ज्येष्ठ अमावस्येला सकाळी लवकर उठायचं आहे या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करायला विशेष महत्त्व आहे या दिवशीचा ब्रह्ममुहूर्तच असणार आहे सकाळी चार वाजून एक मिनटापासून ते चार वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंतचा स्नानाचा शुभ मुहूर्त असणार आहे या वेळेमध्ये तुम्हाला स्नान करणं शक्य झालं तर आवर्जून स्नान करा आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं पंचगव्य हे टाकायचं आहे त्यामुळे आपले शरीर हे शुद्धीकरण होत असतं घरातील लहान व्यक्तींपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे पंचगव्य नसेल तर थोडंसं गोमूत्र टाकून तुम्ही आंघोळ केली तरीसुद्धा चालेल यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे अमावस्येच्या दिवशी देवांना शांत केलं जातं म्हणून पंचामृताने किंवा दह्याने देवांना स्नान घालायचं तसेच देवांची विधिवत पूजा करायची धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचे आहे आणि यानंतर तुम्हाला हे उपाय करायचे आहे नंबर एक हा उपाय सकाळी बारा वाजण्याच्या आतमध्ये करायचा आहे उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद गोबूत्र गंगाजल टाकायचं आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरट्यावर बाहेर घराच्या मुख्य दरवाज्यावरती शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला पुसून काढायचं आहे कारण आपल्या घराच्या बाहेर रात्रभरची काही नकारात्मकता आलेली असते तर ती तिथेच थांबलेली असते आणि ती कधीही आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकते त्यामुळे असं पाणी शिंपडल्याने तिथली नकारात्मकता ऊर्जा दूर होते तसेच या दिवशी पितृ हे मृत्यू लोकातून पृथ्वीवरती आपल्याला भेटण्यासाठी येत असतात आणि ते देखील आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेले असतात आणि म्हणून त्यांना संतुष्ट करण्यासाठी तिथे पाणी हे शिंपडले जाते ते प्रसन्न होतात यानंतर तुम्हाला उंबरट्यावर हळदीचे लेपण करायचे आहे हळदीचे लेपण कसं करतात हे सर्वांनाच माहिती आहे एका वाटीमध्ये हळद घ्या त्यामध्ये थोडंसं पाणी टाका किंवा गुलाबजल टाका आणि त्या हळदीची पेस्ट करून उंबरट्यावरती हळदीचं लेपन करा यानंतर तुम्हाला थोडंसं गव्हाची कणिक मळायची आहे कणिक मळताना मीठ टाकू नका फक्त हळद टाकायची आहे त्या कणकेचा तुम्हाला एक चौमुखी दिवा तयार करायचा आहे चार दिशेला चार वाती लावता येतील असा चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे यानंतर या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे किंवा तेल घालायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती घेऊन जायचं आहे एक वाटी घ्यायची वाटीमध्ये कुंकवाचा गंध तयार करायचा आणि गंधाने तुम्हाला उंबरट्याच्या मधोमध मद एक स्वस्तिक काढायचा आहे स्वस्तिकला मधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन आवर्जून द्यायच्या आहेत है। स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि आपल्या घराच्या उंबरट्यावर साक्षात देवी लक्ष्मी वास करत असते यानंतर तुम्हाला त्या उंबरट्यावरती मधोमध स्वस्तिक काढल्यानंतर त्या स्वस्तिकवरती तुम्हाला हा चौमुखी दिवा जो आहे तो ठेवायचा आहे यानंतर तुम्हाला या दिवाला हळद कुंकू अक्षता अर्पण करून घ्यायची आहेत फुलं अर्पण करायची आहेत धूप तीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी चना डाळ त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आणि ही प्लेट तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेरच्या साईडने उजव्या दिशेला ठेवायची आहे जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये प्रवेश करता ती तुमची उजवी साईट असणार आहे तर तिथे तुम्हाला ही प्लेट ती ठेवायची आहे तसेच उंबरट्याला सुद्धा हळदी कुंकू लावून उंबरट्याची देखील पूजा करायची आहे कुंकुवाने आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक स्वस्तिक जे आहे ते तुम्हाला काढायचं आहे यानंतर दोन्ही हात जोडून अष्टलक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे तुमच्या घरामध्ये देवी लक्ष्मी ही कायम प्रसन्न राहावी यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे तर अशा पद्धतीने तुम्हाला मुख्य दरवाज्याच्या उंबरट्यावरती हा उपाय करायचा आहे त्याचबरोबर या दिवशी कोहळा देखील आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधला जातो जर तुमच्या घरी अजूनही कोहळा बांधलेला नसेल तर तुम्हाला एक कोहळा आणायचा आहे आणि त्या कोहळ्यावरती शेंदुराने एक त्रिशूळ काढायचा आहे लाल कपड्यामध्ये हा कोहळा तुम्हाला बांधायचा आहे कोहळ्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे यानंतर हा कोहळा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या वरती उजव्या बाजूला बांधायचा आहे आतून बांधला तरीही चालेल किंवा बाहेरच्या साईडनी बांधला तरीही चालेल उजव्या साईडला हे कोहळा जो आहे तर तो तुम्हाला बांधायचा आहे यामुळे नकारात्मक ऊर्जा जी असते ती आपल्या घरापासून दूर राहते जरी बाहेरची व्यक्ती आपल्या घरामध्ये आली तिच्या मनामध्ये आपल्याबद्दल काही नकारात्मक विचार असेल वाईट विचार असतील तर ते तिथेच नष्ट होतात म्हणून कोहळा हा बांधला जातो आणि म्हणून तुम्ही कोहळा देखील या दिवशी बांधू शकता त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण देखील आवर्जून लावायचं आहे अमावस्येच्या दिवशी जर आपण आंब्याच्या पानांचं तोरण हे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावले तर ते आपल्या घरावर कुठलेही संकट अडचणी विघणं येत नाही म्हणून आंब्याचं तोरण जे आहे तर ते लावलं जातं त्याचसोबत या दिवशी तुम्हाला संध्याकाळच्या वेळेमध्ये आपल्या घराच्या बाहेर एक दिवा देखील लावायचा आहे हा दिवा तुम्हाला पितरांसाठी लावायचा आहे एक मातीची पंती घ्या त्यामध्ये तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालून घ्यायचं आहे एक रंगाची वात त्या दिव्यामध्ये घालायची आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घराच्या बाहेर लावायचा आहे कारण या दिवशी पितृ हे पृथ्वीवरून पुन्हा मृत्यू लोकांमध्ये जात असतात त्यांच्या वाटेतील अंधार हा नाहीसा होण्यासाठी हा दिवा घराच्या बाहेर लावला जातो यामुळे पितृ असतात ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात तसेच पितृदोषाचा त्रास असेल तर तो सुद्धा दूर होतो म्हणून सायंकाळी सहा ते नऊच्या वेळेमध्ये एक दिवा तुम्ही आवर्जून ध घराच्या मुख्य दरवाजेच्या बाहेर लावायचा आहे त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपलं घर हे संपूर्णपणे स्वच्छ करायचं आहे जाळी असतील तर ते सुद्धा स्वच्छ करून घ्यायचे आहेत कारण अमावस्या हा दिवस असा आहे की या दिवशी आपण नकारात्मकता नजरबाधा दूर करण्यासाठी जे काही उपाय असतात ते करू ते आपण करू करत असतो तर ते खूप प्रभावी ठरतात तुमच्या घराची स्वच्छता करून झाल्यानंतर एका ग्लासमध्ये थोडंसं पाणी घ्या त्यामध्ये गंगाजल त्याचबरोबर थोडीशी हळद गोमूत्र टाक टाकून घ्या आणि पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपळायचं आहे त्यामुळे घरामध्ये काही अलक्ष्मी असेल दरिद्रता असेल काही इडापिडा असेल काही दोष असतील तर ते दूर होतात आणि आपलं घर हे संपूर्णपणे पवित्र होतं आणि अशा घराकडे नेहमी लक्ष्मी ही आकर्षित होते आणि घरात प्रसन्न राहते पुढील उपाय करण्यासाठी तुम्हाला तुळशीपाशी थोडंसं पाणी शिंपडून तिथली जागा जी आहे ती स्वच्छ करून घ्यायची आहे यानंतर एक तांब्याचा कलश घेऊन कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाकायचं आणि यानंतर तुम्हाला एक मातीची पंथी घ्यायची आहे त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं दुहेरी कापसाची वात लावायची आणि तिथे आपण दिवा प्रज्वलित करायचा थोडेसे हळद कुंकू लावून तुम्हाला ती वात लाल बनवायची आहे यानंतर तुम्हाला हा दिवा आणि हे पाणी घेऊन तुळशीपाशी जायचं आहे सर्वप्रथम तुम्हाला तुळशीपाशी हा तुपाचा दिवा लावायचा आहे दिवा लावताना त्या दिव्याची वात उत्तर दिशेला करायची आहे कारण उत्तर दिशा ही देवी लक्ष्मी आणि कुबेरांची दिशा मानली जाते म्हणून त्या दिशेला वात करून हा दिवा लावायचा आहे यानंतर तुम्हाला जे जल आहे ते तुळशीला अर्पण करायचं आहे तुळशी मातेला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे यानंतर तुम्हाला तुळशीची पाने घ्यायची आहेत पान पानं ही खाली गळून पडलेली असेल तर ती घ्यायची आहेत आणि जर नसेल तर सर्वप्रथम दोन्ही हात जोडून माता तुळशीची क्षमा याचना करायची आहे प्रार्थना करायची आहे ही पानं तुम्ही कशासाठी तोडत आहात ते तुम्हाला तुळशी मातेला सांगायचं आहे आणि तुळशीची अकरा पानं तोडून ही तुमच्या हातात घ्यायची आहेत यानंतर तुळशीला प्रदक्षिणा करायची आहे एक प्रदक्षिणा करून झाल्यानंतर एक तुळशीपत्र हे तुम्हाला तुळशीच्या मुळाजवळ अर्पण करायचं आहे त्यानंतर दुसरं पान आपल्या हातात घ्यायचं दुसरी प्रदक्षिणा करायची दुसरं पान हे तुम्हाला तुळशीच्या मुळाजवळ अर्पण करायचं आहे असे तुम्हाला अकरा प्रदक्षिणा करून ही पानं अर्पण करायची आहेत आणि ही पानं अर्पण करताना प्रदक्षिणा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या, या मंत्राचा जप करायचा आहे यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर दूर होण्यासाठी मनोभावे माता तुळशीला प्रार्थना करायची आहे पहा शिवपुराणामध्ये सांगितले आहे की जो व्यक्ती मनोभावे बेलाची पानं बेल वृक्षाला अर्पण करतो त्या व्यक्तीवरती भगवान शिव नेहमी प्रसन्न होतात तसेच माता तुळशीला तुळशीपत्र अर्पण केले तर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे दोघेही आपल्यावरती प्रसन्न होतात आणि म्हणून पौर्णिमेला किंवा अमावस्येला तुळशीलाच तुळशीपत्र अर्पण करावी असे सांगितले जाते तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तो ज्येष्ठ अमावस्येला करायचा आहे त्याचबरोबर सायंकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेला देखील तुम्हाला तुळशीपाशी पुन्हा एक दिवा जो आहे तो लावायचा आहे सकाळी हा उपाय करतानासुद्धा दिवा लावायचा आहे आणि संध्याकाळीसुद्धा दिवा लावायचा आहे संध्याकाळी तिन्ही सांजेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते सहा ते साडेनऊच्या वेळेमध्ये लक्ष्मी आपल्या घरात येते आणि तुळशीला लक्ष्मी माता असे म्हटले जाते आणि तिथे जर दिवा लावला तर आपल्या घरातील दरिद्रता गरिबी निघून जाते म्हणून तिथे सायंकाळीसुद्धा एक दिवा तुम्हाला आवर्जून लावायचा आहे त्याचसोबत पिंपळ वृक्षामध्ये सुद्धा देवी लक्ष्मी वास करत असते या झाडाला भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं तर या अमावस्येला आपल्याला पिंपळ वृक्षाला देखील जल अर्पण करू करून तिथे एक दिवा लावायचा आहे देवी लक्ष्मीला आपल्या घरामध्ये येण्यासाठी आव्हान करायचं आहे त्या झाडापाशी तुम्हाला मुठभर सप्तधान्य देखील अर्पण करायचं आहे यामुळे अखेर पितृदोषाचा त्रास जो आहे तो दूर होतो तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते आज्येष्ठ अमावस्येला करायचे आहेत तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला विसरू नका चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब अवश्य करा श्री स्वामी समर्थ